पाणी या दोन अक्षरात युद्धाची आग धगधगते, तर शांततेचा शंख आनंदस्वर निर्माण करतो. जिथे जिथे पाण्याचे दुर्भिक्ष्य तिथे तिथे घोटभर पाण्यासाठी पायपीट सुरू असते. पाण्याची समृद्धी एखाद्या खडकाळ माळरानाचे नंदनवन करून टाकते. पेयजल हा चार अक्षरी शब्दही तसाच. गावखेड्यांच्या आणि शहरातील समस्यांच्या मुळाशी पिण्याच्या पाण्याची उपलब्धता व त्याचे वितरण हा कळीचा मुद्दा असतो. पाण्याचे राजकारण पेटते ते अशा समस्येच्या पोटातूनच. तथापि राजकारण टाळून पाणी करण्याचा ध्यास घेतला तर आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनू असा मंगलनाद निनादत असतो. आज याच मंगलस्वरांनी अवघ्या चाळीसगावचा आसमंत भरून टाकला आहे. राज्यात देवाभाऊंचे महायुतीचे सरकार सत्तारूढ झाले आणि प्रत्येक दिवस लाडक्या बहिणींसाठी आनंदाचा ठरू लागलाय. आपला विकासदूत असणाऱ्या आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी तर चाळीसगावच्या सर्व लाडक्या बहिणींच्या काळजात रक्ताचा नव्हे तर हक्काचा भाऊ अशी भाऊबीज कोरली आहे. दीपावलीच्या प्रकाश पर्वात गिरणाईची अखंड अमृतधार चाळीसगावच्या प्रत्येक घरात पोहोचवण्याची त्यांची संकल्पपूर्ती लाडक्या बहिणींसाठी कामस्वरूपी आगळीवेगळी भाऊबीज भेट ठरली आहे. राज्यभर संकटांचे वज्रकठोर कातळ फोडून संवादाचा पूल आणि प्रगतीचे महामार्ग साकारणाऱ्या संकटमोचक मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या शुभ हस्ते चाळीसगाव शहरासाठी केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन अभियानाअंतर्गत एकशे बेचाळीस कोटी बेचाळीस लाख रुपये खर्चाच्या अद्ययावत पाणी पुरवठा योजनेचा ई भूमिपूजनाचा शुभारंभ होतोय. हे आणखी एक विशेष. महाराष्ट्र, खानदेश आणि चाळीसगावही आता थांबणार नाही असाच हा पाणीदार ध्यास आहे. म्हणूनच या अलौकिक नक्षत्र लख क्षणांच्या साक्षीने टाळ्यांचा महागजर करून आपले लाडके आमदार मंगेशदादा चव्हाण यांना लक्ष लक्ष वेळा धन्यवाद द्यावेच लागतील. गिरणा धरण उशाला आणि बारमाही कोरड घशाला. चाळीसगाव शहरातील पेयजल वितरणाचे हे भीषण वास्तव आहे. दोन हजार पंधरा मध्ये पाणी पुरवठा कार्यान्वित झाली असली तरी तिच्या उणीवांनी पाणी वितरणाची समस्या निकाली निघालीच नाही. याउलट गत दहा वर्षात या योजनेच्या मर्यादा, उणीवा, तांत्रिक त्रुटी वेळोवेळी समोर आल्या. पाण्याच्या दाबाने अधूनमधून जलवाहिनी फुटणे, पाण्याची गळती, नासाडी अशी अडथळ्यांची शर्यतच सुरू असायची. प्रश्न सुटण्याऐवजी असंख्य प्रश्न निर्माण झाले होते. याचा थेट परिणाम शहराच्या पाणी पुरवठा वितरणावर झाला. गिरणा धरणात पाणी उपलब्ध असताना देखील दररोज पाणी देणे शक्य होत नाही. मुबलक पाणी उपलब्ध असूनही शहराला तीन दिवसाआड पाणी पुरवठा होतो. नव्या शहरी रचनेत प्रतिव्यक्ती पिण्याच्या पाण्याचे वितरण हा मुद्दा अग्रभागी आलाय. हे समीकरण पुढे सांडपाण्यासाठी असणाऱ्या भुयारी गटारीला येऊन मिळते. मुळातच पाणी वितरणाची समस्या सोडवल्याशिवाय सांडपाण्याचे प्रदूषण, त्यातून निर्माण होणारे दुर्गंधी आणि घाणीचा विळखा या समस्यांना मूठमाती देता येत नाही. आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी हा चक्रव्यूह समजून घेतला. गेल्या सहा वर्षात सातत्याने त्यांनी हा प्रश्न विधानमंडळाच्या पटलावर मांडला.
शहरवासियांचा आवाज राज्य सरकारला ऐकवला. त्यांच्या स्वच्छ व प्रामाणिक पाठपुराव्याला अखेर यश आले. एकशे बेचाळीस कोटी बेचाळीस लाख रुपये खर्चाची अद्ययावत आणि हायटेक तंत्रज्ञानाचा वापर असणारी चाळीसगाव शहरासाठी पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे. इरादे नेक असले की त्याची फलश्रुतीही शुभंकर असते. म्हणूनच आजचा हा सोहळा गिरणामाईचा नव्याने होणारा सन्मान आणि आमदार मंगेशदादांचे यशस्वी प्रयत्न अशा अर्थाने ऐतिहासिक ठरतो. जलदृष्टी आणि दूरदृष्टी यांची ही गळाभेट आहे. नवीन योजना पूर्णतः वैशिष्ट्यपूर्ण आहे. यात चाळीसगावच्या पुढील तीस वर्षाच्या म्हणजेच दोन हजार छप्पन्न पर्यंतच्या लोकसंख्येचा वाढीचा विचार अग्रभागी ठेवण्यात आलाय. सातशे व आठशे मिलीमीटर व्यासाची सुमारे चौतीस किलोमीटर अंतराची आधुनिक डीआय पाईपद्वारे जलवाहिनी प्रस्तावित असून यामुळे शहरवासियांना मुबलक व जास्त दाबाने दैनंदिन पाणी पुरवठा होणार आहे. पाण्याचे वितरण अधिक सुरळीत करण्यासाठी भडगाव रोड, डेरा बर्डी, मालेगाव रोड परिसर व पोद्दार शाळेजवळ एकूण अडतीस लाख पन्नास हजार लिटर साठवण क्षमता असणारे असे चार नवीन उंच जलकुंभ उभारण्यात येत आहेत. यामुळे शहरात प्रति व्यक्ती एकशे पस्तीस लिटर पिण्याचे पाणी देणे शक्य होईल. साडेपाच किलोमीटर लांबीची शुद्ध पाणी गुरुत्व वाहिनी, शहरातील दहा किलोमीटर दोनशे मीटर वितरण व्यवस्था, सत्तावीस हजार शंभर वॉटर मीटर बसवणे, अशुद्ध पाण्याची विल्हेवाट, शुद्ध पाण्याची वितरण प्रणाली, विजेचे एक्सप्रेस फीडर अशा स्मार्ट सुविधा या योजनेत एकवटल्या आहेत. योजनेसाठी केंद्र सरकारकडून पन्नास टक्के तर राज्य सरकारकडून चाळीस आणि नगर परिषदेतर्फे दहा टक्के निधी प्रस्तावित आहे. वस्तुतः चाळीसगाव शहरातील प्रत्येक घरात गिरणामाईचा जलओघ अखंड वाहणार आहे. आमदार मंगेशदादांच्या दूरदृष्टीतून चाळीसगावच्या विकासाला आभाळपंख फुटले असून प्रगतीला वेगाची चाके लागली आहेत. त्यांनी आजच्या भूमिपूजनाच्या पर्वणीवरच पाणी पुरवठा योजनेच्या लोकार्पणाची तारीख त्यांनी जाहीर केली आहे. आपका समय सुरू होता है अब, असाच हा लक्षवेध असणार आहे. बरोबर पुढच्या दीपावलीच्या पाडव्याला दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी या योजनेचे शहरवासियांसाठी लोकार्पण होईल. आमदार मंगेशदादा यांनी गेल्या सहा वर्षात दिलेला प्रत्येक शब्द खरा करून दाखवला आहे. त्यांच्या या झंझावताने संपूर्ण राज्यात चाळीसगावच्या शाश्वत विकासाचा आमदार मंगेशदादा चव्हाण पॅटर्न अशी नाममुद्रा कोरली आहे. त्यांनी चाळीसगावकरांचा विश्वास तर जिंकलाच, सोबत दुसऱ्यांदा विक्रमी मताधिक्यांचा आशीर्वादही मिळवला आहे तो यामुळेच. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू आहे ओठांवरती शब्द चाळीसगावकरांना देताना. फोडू पुन्हा पुन्हा संकटाचे पत्थर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. चाळीसगावकरांवरील आभाळ मायेसाठी आमदार मंगेशदादा तुमचे पुनश्च मनापासून धन्यवाद.